जय आदिवासी मित्रांनो, मा बाबूमध्ये माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही नदीला आलो, एक मुऱ्या मासा धराय. तर आज आपल्याकडं अं, kalu gabhale सर, यूट्यूबर आपले kalu gabhale सर आल्या. त्यांना तर तुम्ही सगळे ओळखताच, पण तरी सांगतो सर हा.
आज स्पेशल मुरे मासे पकडायचे तर.
तर सरांना आज मुरे मासे पकडायच्या खायचं तेव्हा सर आपल्याकडे आल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग, किती मुऱ्या मिळते आज बघू आपण. हा, भेटली का ध्रुवा? हे का नाही
तो पकडतोय का?
मित्रांनो बघा. हा मग मित्रांनो, आता आपल्याला आहे ना इथं खेकडी पकडायच्या आधी ह्या बारीक बारीक दगडा उचकू आपण आणि खेकडी धरू, जेणेकरून त्या मुऱ्यांना आपल्याला चारा होईल.
लावले होते थांबल.
मित्रांनो आता बघा, आपल्याला ह्या खेकडी अशा कढईत लावून घ्यायच्या. बऱ्याचशा धरल्या तशा खेकडी आपण, आणि आता ह्या खेकडी उचकल्या आणि अशा कढईत खाली लावल्या आणि त्याच्यावर आता वरतून बारीक बारीक दगडा ठेवायच्या. आपण तर अं, पितळीतच धरायचो बरं का, पण पितळीत काय होतं, लगेच पळून जात्या पितळी.
हा, निघून जाते.
ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस आहे ना पितळीतून लगेच उड्या मारून पळत्या. तसं हे कढईतून आहे ना पळणार नाही मुऱ्या, एकदा खाली गेल्या काय ना. हा, आणि कढईत भरपूर येत्या मुऱ्या. तुम्ही आता बघा, लावल्यानंतर आपण ज्यावेळेस काढीन ना तेव्हा तुम्ही बघा कवड्या मुऱ्या असत्या याच्यात. काय हम्म? आधी काय उकरीत आहे काय मावशी?
ना उकरून घ्या मग.
उकरीतो ना,
बरं उकर
उकरला का लय जड असेल तशी
म्हणजे उकरीतो,
जड आहे.
लागत.
कारण काही मठाने कढाई आहेत ना.
मित्रांनो बघा, इथं लावायची आता आपल्याला कढई. असा पहिल्यांदा उकरून घ्यायचा.
का- एके हाताने उकराय नाही जमत,
हम्म, हम्म, हम्म.
दोन्ही हाताने बरोबर जमत.
लगेच आल्या बघ तिथं मुऱ्या.
लगेच आली.
हम्म, उकरला नाही तर हम्म उकरला नाही तर लगेच मुऱ्या आल्या.
ते दिवशी नव्हते येतोय. हम्म.
हम्म. आणि असा साईडनं परत व्यवस्थित
तरी आणल्या अशा.
काल पावसाचं सध्या
गाडून घ्यायचा.
हा हा हा.
भात
किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा आहेत ना?
सहा गेला.
हा. सहा सगळे होते. हे हे कसं झालं?
ते मुरे काय
हा का? त्याच्यामध्ये वतायचं डायरेक्ट.
हा वतायचं त्याच्यात ना
हा, हे लय भारी काम आहे हा.
हम्म.
पाणी निघून जाईल.
बघ ना, एक नंबर काम आहे.
हे बघा, अशी लावायची कढई पूर्ण असं म्हणजे वाळू बरोबर लावायची, जेणेकरून त्यांना आहे ना
आणि पावसाळ्यात त्याच्यातच भर
हम्म.
त्याच्यात घुसता आला पाहिजे.
आजच पाणी इथं नदीला पाणी
आणि कडाकी झाकून घेतली का हम्म, त्यांना दिसत नाही ना कडा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. इकडून बरीच दिसत आहे इकडचा.
हम्म.
पहिले इथे लावली ना तुम्ही. लय मासे पण लय बारीक आहे.
मित्रांनो बघा मुऱ्या आल्या बरं का इथं कढई हो बघा, कढईच्या बाजू बाजून इथं मुऱ्या बघा, मरणाच्या मुऱ्या.
बघा ना किती आले.
हे बघा हे कढई होय, हे बघा इथे मरणाच्या मुऱ्या.
हा मुरी आहे ती बारक मुरी दिसते ना ते.
हम्म काढा बर
ती छोटी आहे ना, तिच्यातून निघून जातात लवकर. आली गेली, पाणी ओतलं की लगेच जाते.
गेली बारीक आहे ना ती कढई. मित्रांनो आता आपण कढई काढायला सुरुवात केली आहे. बघू आता किती याच्यात मुऱ्या आल्या.
सगळे लावून झाले, आता कुठं कुठं लावले?
ही काढली बरं का मी बारकी.
काढली का?
हा, त्याच्यातून निघत होते.
हम्म.
पाच दहा मिनिटं आणि मग बघूयात की मासे किती येतात त्याच्यामध्ये.
हम्म आल्या आल्या.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला.
ही बारीक कडे आहे ना, त्यात नाही जास्त राहत.
हम्म नाही कमी आहे. पळाल्या पळाल्या याच्यात आल्या बरं का, पण थोड्यासा.
आले
थोडे आलेत.
होता आपल्याला काढायचं का?
मला सांगा कुठे लावायचं?
हा
ते तिकडे खाली लावायची.
खाली का?
कुठं? तिथं आहे,
लावलेली
अरे तिथं आहे का?
तिथं आहे आधीच
कुठं आहे?
एवढे वळवळ केले मासे कसं थांबवलं रे?
हा ना, कुठे पण
एवढं
मावशी.
दिसत नाही.
ते थोडंच तिथंच लावायला पाहिजे.
इथं
पुढं पुढं तिकडे नाही.
खाली लावा ना.
कुठं?
कुठे लावू मावशी इथं?
हे खाली.
इथं
हम्म. तिथं आहेत आहेत का बघा.
इथं नाही आवडा हो दिसते.
तिथं खालची तुम्ही आता ती हे लावले ना, तिथं नाही ना मग हे
हाया हाया बरं का इथे.
नाही नाही मग ताट नाही ना,
नाही ते फार तिकडे खाली नाही लागत.
मग तिथे बा हे
कुठं? इथं ना, इथं घ्या वहिनी, इथं घ्या बघा इथं.
हा तिथे तिथे
हा इथं आहे बघ.
तुम्हाला सांगू का, असं लावलं ना, आता आम्ही स्वतः आपल्या मासे पकडत आहे ना, असं लावलं ना का अजिबात तिथं जवळ गेलं ना काय.
उकरा उकरदा
हा आम्ही अजिबात नाही
हा, मग जवळ नाही जायला लागत.
अरे बाजूलाच नाही, लांबच पाहिजे तेव्हाच मासा.
बाजूलाच राहायला.
पोर आपली काय आहे.
मासं तेव्हा मग ती येते ना, त्यामुळे मग जास्त नाही लागलं.
मग हा.
मित्रांनो बघा इथे एक दुसरी कडे लावायची आपल्याला.
ती पोरं फिरतात ना.
इथं वहिनी लावणार हा कडे.
तिथं कुठं लावले बघा.
हे काय
पहिले कुठं लावले या ना
इथे काय ही आंधी लावलेली आहे ना.
पहिले. हा हा ना.
अजून उकरायला लागत होता का? बसते बसते ना.
खोल आहे ना, बसते नाही.
हा साईडने जराशी झाड. हम्म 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 बस बस भरपूर झालं.
हम्म.
मित्रांनो आता आहे ना मावशी सांगत आहे इकडं फार वर लावू आपण एक कडे, कारण खाली काय आवड्या काय मुऱ्या नाही दिसत्या बरं का.
इकडं वर लावायची.
इथं लावायची बरं का आता कडे. इथे हाय ग मावशी, इथं मठणल्या.
हम्म इथपर्यंत मठाले राहते आणि मग ते वर गेला का का मग बारीक आहे.
हम्म
आले का
आले आले,
आले.
कमी आहे जराशी.
हम्म कमी आहे.
हम्म
नाही उकारला का लगेच येते फार
येतील ना का नाही
येते.
येतील. ए लय लय पाण्यात नका रे खेळू.
ना बघा कसं आहे जबरदस्त.
मित्रांनो बघा या दोन कडे आता काढून आणल्या, बघा किती मुऱ्या आल्या.
हा असं आहे यार, बघा ना,
हे बघा.
हम्म
हा.
एक नंबर. हा
जबर जबर जबर.
हे बघा, बाजीच झाली अहो एक.
बस झाले बघ ना.
एवढं नाही वाटत. अरे
उडाला इकडं.
मळ्या मासा उडा.
हे बघ ते.
हम्म हम्म, मळे मळे.
हाय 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 हाय
हा
इकडं आहे ना.
हाय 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 हाय.
मस्त आले बघा.
येता ना
हम्म
हे बघा तिकडे. तिकडे घे ना. भेटलं का नाही हो? तिकडे
नाही मग भेटत ना.
खाली नाही ना.
हं, हा येत पण त्या गोष्टीच नाही.
हा एक मग पण घुसत नाही.
लय बारीक नको असं करू बरं का.
लय एवढं पहिल्यांदा नाही एवढे बारीक करायचं, हा, थोडेसे करायचं,
लय हा, लय नाही बारीक करायचं, मग ते काय होईल, बारीक केलं ना का मासा लगेच खातोय ना,
लगेच संपून जाते.
हम्म
लगेच खातोय.
संपूर्ण जात मग ते घेऊन पळत येत ना.
हा
जरा जाडच ठेवायचं मग.
मित्रांनो बघा आवड्या मुऱ्या मिळाल्या आपल्याला.
ते काय पाहिजे ते
तर आहे ना आज आपण पहिल्यांदाच नदीवर आहे ना मुऱ्यांचा कालवण करणार. इकडे बघा भात ठेवलाय आता, आणि इकडे साईडलाच त्याचे दुसरी एक आपण चूल मांडू, त्याच्यावर मुऱ्यांचा कालवण टाकू.
भात आहे ना लय होणार आहे.
हम्म हम्म चार चपात्या होत्या आपल्या घरून आणलेल्या.
हा, मग तुम्ही आधी सांगायचं ना.
नाही आता सांगितलं ना, जाऊ दे चला, त्या पोरींना देऊन टाकू का.
जाऊ दे आता.
बघा इकडे ना त्याच्या शेजारी आपण दुसरी चूल करणार आहे, जेणेकरून त्याच्यावर मुऱ्या घालाय होतील आपल्याला. या मुऱ्या आपण दोन वेळा धुवून घेतल्या चांगल्या पाण्यात. तर आता त्याची रेसिपी वहिनी बनवणार आहे.
आपल्या तिघांनाच बनवू ना मग रस्सा.
हा मित्रांनो बघा, आता आपल्याला मुऱ्यांचं कालवणाला द्यायचे फोडणी.
चांगलं जायला लागलं
तर कढई ठेवलेली, तेल वाटला, मसाला मसाल्याचा वाटण घरूनच आणलेला करून त्या टकवलाय. मित्रांनो बघा, मास टकवला आणि तरी कशी मस्त आले बघा, एकच नंबर तरी आले. एक दहा मिनटं ठेवू, जराशी चांगली उकळी येऊन द्या आणि नंतर मग घ्याव जेवाय. इकडं भात होत आलाय, भात पण आता एक पाच मिनिटात होईल आणि नंतर मग बसणार आहे आपण जेवाय.
आता कशाला जाया गेलाय.
मित्रांनो बघा, मुऱ्यांचा कालवण झालाय आणि इकडं भात आहे आपला झालाय. तर आता आम्ही बसणार आहे जेवाय. तर जेवाय या. आपण आता घेतल्या ताटा वाढून, हे बघा, आणि चपात्या आपण घरून आणलेल्या चार चपात्या. तर आता जेवाय या तुम्ही, मुऱ्या खायला या. मुऱ्या एक नंबर मुऱ्यांचा कालवण झालाय जबरदस्त. आपण घरी बऱ्याच वेळा केला, पण घरी आहे ना आवडा काय खास होत नाही बरं का. पण नदीवर ना पहिल्यांदा आपण बनवलाय, ते पण सर्व ते वहिनी होते म्हणून आपण बनवला, नाहीतर आपले काय <laughs> आपण काय बनवला नसता, आपण घरीच नेल्या असत्या मुऱ्या. तर एक नंबर झालाय. तर जेवा या मित्रांनो. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार आणि जेवा या, मुऱ्या खायला या, मुऱ्या खायला या.